वसईत गटारावरील स्लॅब कोसळला आहे. वसई तहसीलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूच्या गटारावरील हा स्लॅब असून यात सुदैवाने कोणतीही हानी झालेली नाही. मागच्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे स्लॅब कमकुवत झालेला होता, त्यावर गवतही उगवलेले होते. आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास हा स्लॅब अचानक कोसळला. मागच्या दीड वर्षांपूर्वी सुद्धा याच गटारावरील स्लॅब कोसळला होता. वसई विरार महापालिकेने याची डागडुजी केली होती आणि आता पुन्हा स्लॅब कोसळल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तहसील बाजूला असल्याने या गटारावरून अनेक नागरिक, शाळकरी मुले ये जा करतात, पण दुर्घटनेवेळी कोणी नसल्याने कोणतीही हानी झाली नसल्याने समाधान व्यक्त केले जात आहे.
नाही, आपण साधारण पाहत असाल तर वसई विरार महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधण्यात आलेले हे गटार आहे आणि दीड वर्षापूर्वी सुद्धा अशीच घटना घडली होती. या गटाराच्या पुढच्या साईडचा स्लॅब जो आहे तो नेमका खाली पडला होता आणि त्याच्यामध्ये एक व्यक्ती जो होता तो जखमी झाला होता आणि पुन्हा दीड वर्षानंतर पुन्हा स्लॅब पडतोय. याच्या आधीसुद्धा प- प्रशासनाला माध्यमातून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ऑडिट करणं गरजेचं होतं. जे अ, इंज ज्यांनी बांधकाम केलेलं आहे असे कॉन्ट्रॅक्टरला काय यादीत टाकणं महत्त्वाचं होतं. इंजिनियरांनी सुद्धा याची तपासणी करणं गरजेचं होतं, परंतु महापालिकेचा कुठलाही अधिकारी इथे फिरकला सुद्धा नाही. आज पुन्हा ती घटना अ, इथे आपल्यासमोर येत आहे. आणि मुळात बघायला गेला तर आपण पाहाल तर पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये तहसील ऑफिस आपलं कार्यालय समोरच आहे. तहसील कार्यालयाच्या इथे वसई तालुक्यातील अनेक नागरिक येतात आपल्या समस्या घेऊन. रेशन कार्ड असतील, कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट असतील, विद्यार्थी असतील, बाकी इतर लोक असतील आणि ही घटना घडते. ही खूप घटना अ, दुर्दैवी आहे. अ, देवाच्या कृपेने कुठं कोणाचंही इथे दुखापत झाली नाही, कोणी पडलं नाही, हे नशीब.
वास्तविक माझं माझं नाव आहे चरण रामचंद्र घायवट. मी सिद्धार्थनगरमधला रहिवासी आहे. मागे पण दोन तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला आहे समोरच्या साईडला बघितलं असेल तिथला पण तो रस्ता कोसळलेला होता आणि ज्या वेळेला रस्ता कोसळलेला होता त्यांनी डा डागडुगी केली. त्यावेळेला जी डागडुगी केली त्यावेळेला त्यांनी सर्वे करायला पाहिजे होता का हा रस्ता खरोखरच आपण जो गटार बांधलेला आहे त्याची कॅपॅसिटी आणखीन राहील का, कारण याच्यावरनं बरीचशी लोकं ये जा करत असतात आणि इथली स्थानिक लोकं पण सकाळच्या वेळेला इकडे फेरा मारत असतात आणि असं जर रस्ता आज ढासळलेला आहे, नशीब कुठली दुर्घटना झाली नाही, पण याच्यावर जर अजून लक्ष दिलेलं नसेल तर अखंड रस्ता जर पूर्ण पद्धती केला नाही तर आणखीन दुर्घटना होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
याच्यावरती लोक प्रवास हे करतात का? जॉग?
सकाळच्या वेळेला जॉगिंगला वगैरे येत नाही, याच्यावरनं जात असतात.